आणि यानंतर पुढची बातमी आपण पाहूयात. Thane महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर अजित पवार गटाचे माजी नगरसेवक Najib Mulla यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे हे बॅनर अजित पवार गटाकडून नाही तर शिंदे गटाकडून लावण्यात आले. यामध्ये एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. Najib Mulla आमदारकीचे परफेक्ट मटेरियल असा उल्लेख बॅनरवरती करण्यात आलाय. शिंदे गटाकडून लावण्यात आलेल्या या बॅनरमुळे सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत.
राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर शरद पवार गट तसेच अजित पवार गट वेगळे झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. ठाण्यामध्ये Najib Mulla यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदारसंघ असेल, Thane महानगरपालिकेचं मुख्यालय असेल, या ठिकाणी बॅनरबाजी केलेले आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याच बाजूला शिंदे गटाचे शिवसेनेकडून Najib Mulla यांच्या वाढदिवसानिमित्त डॅशिंग दमदार भावी आमदार अशा बॅनर या ठिकाणी Thane महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर लावण्यात आलेला आहे. गणेश वाशिवले युवा सेनाचे IT अधिकारी आहेत, त्यांच्याकडून हा बॅनर लावण्यात आलेला आहे. कुठेतरी जितेंद्र आव्हाड यांना श्रेय देण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह हितेश पांचाळ, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.